काय करते Jayashri? झाला का स्वयंपाक?
झालाय की स्वयंपाक. आल्याव का?
आलो की. काय केली भाजी?
हे केले शेंगदाण्याची आमटी.
शेंगदाण्याची आमटी.
हो.
आणि त्या टोपल्यात काय पोळ्या केल्यात ते?
हे वय?
हां.
हे बेसन पोळ्या केल्या त्या.
बेसन पोळ्या होय?
हा.
बरं.
झणझणीत चांगल्या जिरी. हो का, कशा आहेत पोळ्या बघा. बेसनाच्या पोळ्या पण लई केल्यात आज.
लय मोठे केले, दाखवाट्यासारखंच केलंय सगळं ते.
बेसन पोळ्या केल्या त्या मी, बेसनाच्या पोळ्या त्या.
बेसन पोळ्या एवढ्या करीत असतात होय?
असू द्या, लागते ते, आवडते त्या खायला लई येत्या काय तेवढ्याशा.
मेथीची भाजी दिसती पुढं अजून.
हा.
मेथीची भाजी.
ती तोंडी लावायला घेतली चकना मेथीची भाजी.
मेथीची भाजी होय?
हा, ही भाकर केली.
बर बर. वाढ जेवायला मग आता.
हा?
वाढ जेवायला.
वाढते की जेवायला. उशीर केला आज, 10-5 मिनिट उशीर झाला.
उशीर झाला का आज?
हा.
गिरायक होतं जरा, यायला उशीर झाला आहे.
ही चपाती थोडी जाड आहे, देऊ का तुम्हाला?
दे.
हम्म?
चांगली केली आमटीला कधी.
कोणची?
आमटी म्हणलं ह्यातली चांगली झाली कढईमधली आमटी.
मग कसं असतंय, भाजी काही बी करावं लागते. लयच नडून बसायचं का, काय नाही काय नाही भाजीला म्हणून. करायची जसं असेल तसं. शेंगदाण्याची आमटी केली. आपल्याला लांब जावं लागतं आणायला भाजीला.
बेसनाचे पोळे बी चांगले झाले हा.
मग चटणी जास्त टाकली ना जरा, लाल तिखट.
हां.
पुन्हा ही टाकले आहे, जिरे टाकले, कोथिंबीर.
बरं बरं.
कढीपत्ता येताना आणभर संपले.
संपलाय का?
हम्म.
बरं बरं.
या, नमस्कार माझ्या युट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार, माझ्या माता बहिणीला नमस्कार. या जेवण करायला, दुपारचं जेवण चालू आहे बघा. या जेवण करायला. बघा कसं आहे, डाळीच्या पोळ्या केल्या तेव्हा का डाळीच्या मध्ये कशा लाल तिखट टाकून मस्त झणझणीत केल्या डाळीच्या पोळ्या.
चांगले झाले पोळ्या डाळीच्या म्हणलं.
हा.
डाळीचे पोळे चांगले झाले आहेत.
चांगलं झालं, तिखट केलं.
हां, आमटी बी चांगली झाली.
हा. या
तिथं कांदे कसे सांडले ते? लसूण कुठं आणला तिथं?
हे वय?
हां.
हे कांदा खायला घ्यावा म्हणलं होतं आता.
मग ते सांडलाय का लसूण सर?
सगळं सांडलं, हातावरच पडले काय लागले बघा, एक कोर कसले दिसले का?
काय कांदे आता घ्यायला गेले.
एक पडले ती स्टँड दांदीशी कांदा वाकून घ्यायला लागले अशी.
हां.
हा.
बरं बरं. म्हण एखादं गाणं बिणं आंबाबाईचं.
हा.
आंबाबाईचं गाणं म्हण एखादं.
म्हणते की.
हां.
तुम्ही काय मन म्हणाल, मी काय नाही, कोणचं म्हणायचं?
म्हणायचं कोणतं बी आंबाबाईचं एखादं.
गळ्यामध्ये माळ.
हा.
म्हणते. गाण्यातलं काय चुकलं तर माफ करी जा माता बहिणीनो, भावा बहिणीनो. मग आले तर मला फोन एक गाणं म्हणा ती राजा राणीच्या जोडीला गाणं म्हणणारच आहे, पण आधी म्हणते आता आज दाजीने सांगितलंय आंबाबाईचं म्हण गाणं. ही कांदा चिरला बघा, आवडतंय ना तुम्हाला?
आवडतंय आवडतंय, ठेव.
चिवडा करते थोडा आज मला. ही भाजी घ्या. म्हणू काय गाणं मग?
म्हण एखादं गाणं आंबाबाईचं.
गळ्यामध्ये माळ हातावर परडी, आनंदान डोंगरी निघाले. अनाराधीन झाले बाई मी आराधीन झाले, आराधीन झाले बाई मी आराधीन झाले. गळ्यामध्ये माळ हातावर परडी, आनंदान डोंगरी निघाले. आराधीन झाले बाई मी आराधीन झाले, आराधीन झाले बाई मी आराधीन झाले. बालपणी आलवार मिळाला मान. ऐका माता बहिणीनो, आपण तुंतुन वाजवून गाणं म्हणू. त्या दिवशी छान आवाज आला म्हणले सगळे फोन करून. माझ्या माता बहिणी काय म्हणल्या, आवाज छान आला ताई, तुम्ही तुंतुन वाजवा. तरी आपण आता हे तुंतुन वाजवते, आपल्या जवळच होतं इथं ना देवघर, देवघर जवळ आहे, त्याच्यामुळं तुंतुना लगेच घेतला हातात.
हां.
म्हणून म्हणायचे आपल्याला माता बहिणीला माझ्या काय सांगायचंय, बालपणी आलवार मिळाला व मान, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण, छबिन्याला निघाले मी पेटवून बाण. अहो मुखी उद उद राहिली नाही सुध, मुखी उद उद राहिली नाही सुध, दत्तोबाच्या लवणात नाले. आला का आता आवाज बरोबर दाजी?
आता आला चांगला.
हा, बिघडलेलं होतं आधी, ओळखू आलं मला. दत्तोबाच्या लवणात नाले, आराधीन झाले बाई मी आराधीन झाले, आराधीन झाले बाई मी आराधीन झाले. गळ्यामध्ये माळ हातावर परडी, आनंदान डोंगरी निघाले. अन आराधीन झाले बाई मी आराधीन झाले, आराधीन झाले बाई मी आराधीन झाले. माता बहिणीनो ऐका गाणं, गाण्यातलं काही चुकलं तर माफ करी जा. पाच घर मागण्याला येतो या उल्हास, पाच घर मागण्याला येतो या उल्हास, कपाळाला मळवट त्यावर तांदळाची रास. माता बहिणीनो ऐका, कपाळाला मळवट त्यावर तांदळाची रास. हे त्या येडू माऊलीनं भक्तीच्या सावलीनं या दुबळ्याला भाग्यवान केले. ऐका माता बहिणीनो, मला सांगायचंय खरंच ह्या माझ्यासारख्या दुबळ्याला आज सगळ्या महाराष्ट्रात व्हायरल केलेलं आहे आणि मला सगळीजण ओळखायला लागले ती. म्हणून काय म्हणायचंय माता बहिणीनो, त्या येडू माऊलीनं भक्तीच्या सावलीनं त्या दुबळ्याला भाग्यवान केले आणि आराधीन झाले बाय मी आराधीन झाले, आराधीन झाले बाय मी आराधीन झाले. गळ्यामध्ये माळ हातावर परडी आनंदान डोंगरी निघाले आणि आराधीन झाले बाय मी आराधीन झाले, आराधीन झाले बाय मी आराधीन झाले. ऐका माता बहिणीनो, वाटत जगाला जगावर राजावानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या गवानी, पण राजा सुद्धा सुखी नाही माझ्या गवानी. येडूच्या येरमाळ्यात. माता बहिणीनो, गाण्यातलं काही चुकलं, एक बहीण म्हणून, मुलगी म्हणून तुमच्या ह्या गरीब ताईला माफ करावं. येडूच्या येरमाळ्यात त्या राधी मेळ्यात गाणं वाजता ज्यांचं चाले आणि आराधीन झाले बाय मी आराधीन झाले, आराधीन झाले बाय मी आराधीन झाले. गळ्यामध्ये माळ हातावर परडी आनंदान डोंगरी निघाले आणि आराधीन झाले बाय मी आराधीन झाले.